गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा मतदारसंघातून निवडणूक लढवीत असलेले भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar आणि फलटणचे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे नेते Ramraje Nimbalkar यांचे राजकीय हाडवैर सर्वश्रुत आहे. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपचे Ranjitsinh Nimbalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार करमाळ्याचे विद्यमान आमदार संजयमामा शिंदे यांच्यात लढत झाली होती. त्यावेळी माळशिरस तालुक्यातून लाखोंचे लीड देण्याचा शब्द मोहिते पाटील यांनी दिला होता आणि मोहिते पाटील यांनी दिलेला शब्द खराही ठरला होता. यावेळी मोहिते पाटील स्वतः उमेदवारीसाठी स्पर्धेत होते आणि यातूनच खासदार निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात दुरावाही दिसून आलाय. तर याचवेळी माढ्याचे आमदार Babandada Shinde यांनी काही दिवसांपूर्वी माळशिरस तालुक्यातच एका कार्यक्रम प्रसंगी बोलताना यावेळी 2 लाखाचे लीड देऊ असे वक्तव्य केले होते. आता काल फलटण येथे झालेल्या Ramraje Nimbalkar समर्थकांच्या मेळाव्यात बोलताना एका समर्थकाने याबाबत जोरदार टीका केल्याचं दिसून आलंय.
किती लीड पडलं होतं करमाळ्यात? 30,000 लीड. अरे तुला स्वतःला बाबा लगेच भीती वाटायला लागली आम्हाला. तर मला कळेल ना, मागच्या वेळी स्वतःचा सख्खा भाऊ होता ना, संजय मामा यांचे भाऊ, भावाला 6,000चं लीड, आणि हे कोण असं लागून गेलं की तू लाखाचं लीड दिलं. आमच्या एकानं भीमगर्जना केली की एवढं लीड द्या, 50,000चं लीड, 60,000 लीड. अरे मागच्या वेळी मोदींची लाट होती, एवढं चांगलं वातावरण होतं, आम्ही सगळी काम करत होतो, आम्ही पण बरोबर होतो. मी असे नावं घेत नाही, आम्ही सगळी काम करतो. त्यावेळी 26,000 लीड पडलो आणि आता कुठे 50,000 लीड आहे? म्हणजे उगाच काहीतरी आवाजा सव्वा बोलायचं, वर नेत्यांना जाऊन जणू काय राज्याचा सगळा व्यवहार यांच्या हातातच आहे असं काही सांगायचं की मी उभा राहिलो किंवा मी ज्याला उभा केलाय तो पडणार नाही, हे माझं ब्रह्मवाक्य आहे. काळजी करू नका. जर रावणाला सुद्धा अत्यंत गर्व झाला तर रावणाची लंका झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याची भूमिका आदरणीय रामरायांनी घ्यायला पाहिजे. या रावणाची लंका जळायची असेल तरी सगळी वानर सेना तुमच्या मागे आहे.